डोक्यात बिलकुलही नव्हतं की वडापाव बनवावं, तर अचानक वडापाव का बनवला, कशामुळे बनवला, याची खूप गमतीशीर अशी स्टोरी आहे. तर व्हिडिओ नक्की ऐका, व्हिडिओमध्ये मी सांगते. तर वडापाव बनवला पण खूप छान झालेला आहे. पर्सनली मला वडापाव खूप आवडतो आणि छान बनवताही येतो. माझं कौतुक मीच करते. तर नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. वडापाव म्हटलं की वडापावला बटाटा लागतो. तर इथे भरपूर सारा बटाटा घेतलेला आहे, त्याचे काप करून घेतलेत, सोबतच हिरवे वाटाणे घेतलेले आहेत आणि आता हे चांगले शिजवून घ्यायचेत. तर गॅसवर हे मी झाकून ठेवलेले, लवकर शिजले जातात. आणि हे पहा, इथे लगेच 6 ते 7 मिनिटांमध्ये हे बटाटे शिजवून झालेले आहेत. तर अर्धा किलोच्या आसपास मी बटाटे घेतलेले आहेत आणि एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. तर हे शिजवून झाल्यानंतर एका चाळणीत काढून घेतलेत आणि आता याचं आपल्याला साल्ट काढून घ्यायचे. तर सगळ्या बटाट्याचं साल्ट काढून घ्यायचं आणि थोडंसं पोळतं आहे तर थोडंसं थंड पाणी टाकून साल्ट काढून घ्यायचं. तर हे सगळ्या बटाट्याचं मी हे असं साल काढून घेतलेली आहे. आणि नंतर हा काट्याचा चम्मच, तर या काट्याच्या चम्मचने बटाटे खूप छान त्याचं लवकर बारीक पेस्ट होते. तर हे पहा, हे अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. इथे थोडंसं लसण घेतलं आहे, अद्रक घेतली आणि 5-7 हिरवी मिरची घेतलेली आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेते. इथे एक वाटी बेसन पीठ घेतले आणि किंचितसा खाण्याचा सोडा, ओवा, अर्धा चमचा ओवा घेतलेला, किंचितसी हळद, जास्त हळद वापरायची नाही, नाहीतर लालसर आपले वडे जे आहेत ते लालसर होतात. लाल तिखट अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. तर हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला याचं बेटर तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडंच पाणी टाकायचं, खूप पातळही बनवायचं नाही आणि घट्टही बनवायचं नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने बनवायचे, खूप पातळही केलेलं नाही आहे आणि घट्टही नाही आहे. तर आता आपण हे मिरची, लसूण, अद्रकचं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा जिरे टाकलेत आणि हे मिक्सरला फिरवून घेतले. तर आता इकडे भाजीची तयारी चालू आहे. गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, हे चांगले तडतडलेत. हे आपण मिरचीचं बारीक वाटण करून घेतलेलं, लसूण, मिरची, अद्रक आणि जिरे, तर हे तेलात परतून घ्यायचं आणि हे आपण बारीक केलेलं शिजलेला बटाटा तर हा टाकून घ्यायचा आहे. आणि हा टाकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपले वाटाणे बारीक करायचे राहिलेले आहेत, तर लगेच मी वाटाणे घेतलेत आणि मिक्सरला पहिल्या ह्याच्यावरच आपण थोडंसं हलवायचे, कारण की जाडसर पाहिजे आपल्याला, खूप बारीक करायचं नाही आहे. तर मी हे काढून घेतले. अर्धा चमचा हळद, भरपूर सारी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे ही आपली भाजी तयार आहे, जी की आपण वड्यातमध्ये भाजी वापरतो, तर ती बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता ही भाजी आपण काढून घेऊया आणि आता वडे तळायला घेणार आहोत. तर गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल वडे तळण्यासाठी आणि थोडंसं हाताला तेल लावलेलं आहे. आणि यात आपण जी भाजी बनवून घेतलेली आहे त्याचे आपल्याला गोल गोल वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर आता एवढे भरपूर याचे वडे होतात, 25-30च्या आसपास हे वडे होतात, कारण की भाजी भरपूर आहे. आणि इकडे तेल पण गरम झाले का मी चेक केलं तर तेल गरम झालेलं आहे. तर आपण जे अगोदर वडापावसोबत मिरची खातो तर ती मिरची तळून घेतली, तिला कापायचं नाही, चिरायचं नाही, काही नाही, अखंड मिरची टाकायची आणि ती काढून घ्यायची. त्यावर लगेच काढून घेतलं की मी थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे मिरचीवरती. आणि आता आपलं तेल तापलेलं असल्यामुळे आपल्याला आता हे लगेच वडे पण तयार करून घ्यायचे आहेत. तर हे पहा असे मस्त बेटर पण छान झालेलं आहे आणि आता तेल गरम झालं तर वडे सोडून घेते. तर एक एक करून असे आपल्याला याच्यामध्ये वडे तयार करून घ्यायचे आहेत. गॅसची मीडियम स्पीड करायची आणि हे छान असे गुलाबी रंगावर दोन्ही साईडने चांगले तळून घ्यायचे आहेत. तर आता आपली गमतीशीर स्टोरी. आज मुलं शाळेतून आली तर एका मुलाच्या मम्मीने शाळेत एका मुलाला वडापाव दिलेला. तर माझा मोठा मुलगा त्याने तो मित्राने एकमेकांना शेअर करतात तर तो खाल्ला. तर घरी आल्यानंतर एवढं जर कौतुक त्याचं चालू होतं की खूपच छान बनवला होता, मस्त बनवला होता, त्याची मम्मी खूपच छान आहे, त्यांना बहुत भरपूर कौतुक केलं. तर आजपर्यंत मला असं वाटलं की फक्त नवऱ्याने दुसऱ्याचं कौतुक केलं की बायांना जलन महसूस होते. आज पहिल्यांदा मुलाने कोणाचं तरी कौतुक केलं तर मला जलन झाली. तर मी लगेच डोक्यात घेतलं की नाही, आपण पण आज वडापाव बनवणार आणि त्याच्या मम्मीपेक्षा छान बनवून त्याला खायला देणार. तर मग काय, लगेच मिस्टरांना बाहेर लावला आणि पाव घेऊन यायला सांगितलं. आमच्याकडचा बाजार कालच झालेला होता, तर भाजीपाला म्हणजे जे साहित्य लागणार होतं ते घरी तयार होतंच. तर मग मनात घेतलं आणि लगेच वडापाव तयार करायला घेतले. तर असं झालं. आणि हेच नाही तर छोट्या मुलाने पोहेचा चिवडा खाल्ला, त्याच्या एका मित्राने पोहेचा चिवडा आणला होता आणि आजपर्यंत मी घरी कधीच पोहेचा चिवडा बनवला नाही, पण मला त्याच्यासाठी पण तो पोहेचा चिवडा बनवायचा आहे. तर अशी ही माझी गमतीशीर स्टोरी. तर इथे आपले वडे पण तळून झालेले आहेत, दोन्ही साईडने चांगले तळून घेतलेले आणि भरपूर वडे झाले. तर मस्त असा वडापाव झालेला आहे. आणि आता ह्याला आपण तयार करूया. इथे एक पाव घेतला आणि टोमॅटो सॉस त्यावरती थोडंसं टाकून घेतलं, नंतर ज्याला जसं लागेल ते तसं घेतातच. आणि हे वडा ठेवून नंतर एक मिरची. तर असा मस्त वडापाव तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो महिलांनो, तुमच्या बाबतीतही असंच घडतं का, तुम्हालाही असंच होतं का, ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.